राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत. एक एक मताने प्रस्ताव संमत झाला. काही पुढे काय? प्रस्ताव संमत झाला आहे. राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे असे मी जाहीर करतो. राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची अध्यक्षपदी निवड झाली असल्याने पुढील प्रस्ताव मतास टाकण्यास आवश्यकता नाही. नाही. हे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेला गौरवशा गौरवशाली वारसा लाभला असून या सभागृहाच्या अध्यक्षपद अध्यक्षस्थानी आपली निवड झाली याबद्दल मी आपले मनपूर्वक अभिनंदन करतो. विधानसभा अध्यक्ष हे पद स संविधानदृष्ट्या उच्च दर्जाचे पद आहे. या पदावर काम करण्याच्या व्यक्तीने पक्षीय भेदभाव दूर ठेवून निष्पक्ष पद्धतीने कार्य करावे असे संविधानाने अपेक्षित आहे. त्यानुसार आपण या सभागृहात निष्पक्ष पद्धतीने कार्य करून या सभागृहाचे गरिमा आणखी वाढाव अपेक्षित आहे. त्यानुसार आपण या सभागृहात निष्पक्ष पद्धतीने कार्य करून या सभागृहात गरिमा आणखी वाढाव अशी मला खात्री आहे. आपल्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो व माझे भाषण थांबवतो. राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांनी अध्यक्षांचे आसन स्वीकार स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो. हो साहेब, धन्यवाद.
धन्यवाद कोळंबकर साहेब.
खूप खूप अभिनंदन राहुल.
हो दादा, मावळच्या अध्यक्षांना पण शुभेच्छा द्या ना.
अतिशय उत्तमपणे का कामकाज पार पाडल्याबद्दल
त्या चेअरला पुढे न्याय द्यावाच लागतो.